Audio Jungle.
मीच बोलतो. नमस्कार, मी शंभूराजे जयवंतराव जगताप. येणाऱ्या 16 ऑगस्ट रोजी आपल्या करमाळा शहरामध्ये जेऊर करमाळा बायपास रोड येथे माऊलीच्या माळ आपण सर्वजण लोकसहभागामधनं 1 लाख वृक्षारोपण लावणार आहे. आणि ह्या वृक्षारोपण लावत असताना विदिन 1 मिनिट 3000 झाडं लावण्याचा आपण वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहे. तर माझी सर्व लोकांना विनंती आहे की आपण सर्वजण ह्या कार्यक्रमासाठी लोकसहभागाने एकजुटीने येऊन हा वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी यावं व 1 लाख झाडं वृक्षारोपण करण्यासाठी तिथं उपस्थित राहावं.
कोणत्या कोणत्या गावांमध्ये म्हणजे केलं जात आहे?
आता करमाळ्यात.
फक्त करमाळा?
करमाळा.
करमाळा शहर.
करमाळा शहरामध्ये.
म्हणजे पुढचं कसं, कुठल्या पद्धतीने राहणार?
पुढचं जे कोण मागणी करतील वृक्षारोपणचे, तर त्या लोकांना आम्ही वृक्षारोपण द्यायला, त्या त्यांचा ज्यांनी जी मागणी करतील तर त्यांना आम्ही देणार आहे.
झाडं कोणकोणती आहेत?
ह्याच्यामध्ये पूर्ण फॉरेस्ट ट्री ज्यांना म्हणलं जातं, वड, लिंब, पिंपळ, रेनट्री, चिंच, मला करंजे असे झाडं आहेत त्याच्यामध्ये की जे करून सावलीही देतात, काही झाडं फळंही देतात, काही जणांनी आंब्याचे झाडं सुद्धा डोनेट केलेले आहेत. मग असे काही झाडं आहेत की ते लॉंग टर्म बेनिफिट देणारे झाडं.
हे असं करावं असं का सुचलं?
ही संकल्पना मी 12वीत असतानाच माझी इच्छा होती की आपण मरेपर्यंत प्रत्येक जणांनी 1 लाख वृक्षारोपण लावणे हे गरजेचं आहे. वास्तविक पाहता आपल्या मानवत्वाच्या 400 पिढ्या आजपर्यंत झाडं तोडत आलेली आहेत. पण आपण ते परत एकदा त्याची भरपाई करणं हे गरजेचं आहे, म्हणून हे करायचं होतं. मग आज मला एक लक्षात आलं की लोकसहभागातनंच ही गोष्ट होऊ शकते, म्हणून आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं की आपण जास्तीत जास्त लोकांचा सहभाग वाढवून सगळ्यांना प्रवृत्त करून हे झाडं आपण लावण्यासाठी तयारी केली पाहिजे म्हणून.
जगवण्यासाठी काय नियोजन? पाणी?
आम्ही जगवण्यासाठी नियोजन असेल, हे झाड असताना आम्ही माऊलीचा माळ निवडला. त्याचे दोन रिझन आहेत की करमाळा वॉटर सप्लायचं जे वॉटर टँक आहे ते फ्लश आउट करत असतात. ते प्रत्येक महिन्यातनं एकदा तरी फ्लश आउट होतं आणि फ्लश आउट झाल्यामुळे जवळपास 10 ते 12 लाख लिटर पाणी तिथं खाली तळ्यात साचतं आणि त्याला आम्ही ड्रिप इरिगेशन करणार आहे प्रत्येक झाडाला. त्याच्यामुळं पाण्याची कमतरता तिथं उन्हाळ्यात पण होणार नाही. आणि एक झाड आपल्याला 3 वर्ष सांभाळायला लागतं. 3 वर्षानंतर ते तेवढं सक्षम होतं की त्याच्या स्वतःच्या ह्याच्यावरती तो सर्व्हाइव्ह करू शकतो. म्हणून ते स्पॉट सगळ्यात आम्हाला बेस्ट आहे.
ह्या उपक्रमामध्ये आम्हाला एक लक्षात आले की करमाळा शहरामध्ये आम्ही 1 लाख झाडं आमच्यापाशी मिळाली. त्याच्यामध्ये अनेक संघटना असतील, अनेक ग्रुप्स असतील, अनेक मंडळं असतील, अनेक सेवाभावी संस्था असतील, ह्यांनी आम्हाला ही झाडं डोनेट केलेली. त्यातनं वास्तविक पाहता काही झाडं आमच्या मित्रांनी सुद्धा स्वतः घरी तयार करून दिलेली. म्हणून ह्याच्यात एक इमोशनल टच झालेला आहे की हे झाडं लावणं. पण करमाळा शहराचे जे जागा आता शिल्लक आहे त्याच्यामध्ये आम्ही फक्त 20 ते 22 हजार झाडं लावू शकतो. आता उरलेले जे आमचे झाडं असणार आहेत 87 ते 85 हजार झाडं जे असणार आहेत, हे झाडं आम्ही करमाळा तालुक्यामधल्या प्रत्येक ग्रामपंचायतीला डोनेट करणार आहे. ज्यांची कुणाची इच्छा असणार शाळेला डोनेट करणार आहे. करमाळा शहरातल्या प्रत्येक शाळेला आम्ही ह्याच्यामध्ये सहभाग होण्यासाठी इन्व्हिटेशन दिलेलं आहे. मी वैयक्तिक जाऊन प्रत्येक शाळेला भेटलेलो, तर त्यांनी सगळ्यांनी सहभाग तर दाखवलेला आहे. प्रत्येक शाळेच्या संख्येच्या हिशोबाने एवढे झाडं देण्यात येणार. मग जर केलं तरी ते झाडाची शक्यता जास्त वाढते. मी वैयक्तिक 500 जबाबदारी स्वतः घेतलेली. आमची जमीन आहे खांबेवाडी ह्या क्षेत्रामध्ये, तर करंजे रोड आहे आणि त्या रोडलाच आमची जमीन आहे. तर मग आमच्या शेतातनं तिथं पाणी द्यायला मला सोपं वाटेल. मी माझ्या सोयीसाठी 500 झाडं तिथं लावण्याची जबाबदारी अशाच प्रत्येकाने किंवा व्यक्तीने जबाबदारी पूर्ण तर द्यायला काहीच हरकत नाही.
झाडं लावून ते संगोपन होईल त्याचं काय झाड?
ॲक्च्युली फॉरेस्ट एरिया, फॉरेस्टमध्ये जनावरांना सुद्धा मला वाटतं की अलाउड नाहीये, पण तरी सुद्धा आम्ही खाली पत्रव्यवहार त्यांच्याशी केलेले आणि लोक पण ह्याच्या सह असल्यामुळं जे कोण त्यांचे जनावर असणार आहे, शेतकरी किंवा बाकी असेल, त्याला सुद्धा आम्ही तसं सांगितलेलं की आपण ह्याची काळजी घ्यावी की ह्या झाडांनी झाली नाही पाहिजे, तसं करतील ह्या गोष्टी असं वाटतं.
तरी मागणी कुठं थोडीफार
1 लाख रुपयामध्ये ट्रिगर आणि मग एक ट्रिगर 1000 रुपयांनी जरी पकडलं तर माझं गणित तर एवढं चांगलं नाही, पण अंदाजे 10 कोटी रुपये खर्च येईल असं मला वाटतं.
नाही, 200 उपलब्ध भाग लोकांकडून
पण चोरी होतात, बऱ्याच वेळेस स्क्रॅपमध्ये ते ट्रिगर जातात. पण मला एक प्रश्न आहे, टाकाऊपासून टिकाऊ. मी बऱ्याच वेळेस आमचे एक मित्र होते, स्मशानमध्ये जे मयत बॉडीला आपण जे बांबूचे ते म्हणतो, त्या ताटीचे बांबूतून आणायचे, ते घरीच त्याचे तुकडे करायचे, त्याचे ट्रिगार्ड विणून तयार करायचे. मग असं सगळ्यांना आव्हान करेन आपण काहीतरी असं वेगळं प्रयत्न करू, लोकसहभागात काहीतरी तयार करू.
लोकसभा.
पण पॉसिबिलिटी कमी आहे. पण लोकसहभागच ह्याच्या मागचं लोकसहभाग त्याला एक ट्रिगार्ड आहे की ज्यांनी कोणी तो तोडणार नाही.
दुसरा उपक्रम म्हटले होते.
दुसरं ऑप्शन, या 15 रोजी आपल्या करमाळा शहरामध्ये आम्ही हिंदू मुस्लिम एकता आयोजित केली.
हिंदू मुस्लिम एकता रॅली आयोजित मागचं कारण, तालुका हा माझे तालुका आजपर्यंत हिंदू मुस्लिम एका वेगळं समजत. प्रत्येक जणांच्या सुखात आणि कुठल्याही कार्यक्रमामध्ये दोन्ही समाज एकत्र मिळून काम करतात. नामदेव जगतापांपासून ते आजपर्यंत जेवढे असतील, त्यांचे मुस्लिम समाजाने हिंदू समाजासोबत प्रत्येक वेळेस सहभाग घेतलेला आहे आणि हेच वातावरण ह्या करमाळ्यामध्ये टिकून राहिले. आम्ही अभिमानाने सांगत असतो की देश पातळी कोणतीही घटना घडू, पण करमाळा तालुक्यामध्ये मुस्लिम हिंदू ह्यांच्यामध्ये कधीच फूट पडू शकत नाही. मध्ये काही असे कार्यक्रम झाले ज्याचा काहीच वास्तविकता मुस्लिम समाजाशी नाही. मुस्लिम वरती इथल्या हिंदू समाजाच्या सर्व लोकांचा अत्यंत विश्वास आहे. धर्माने जरी लोक विभागले आहेत तरी देशामुळे सवटलेले आहेत, असा संदेश आपण सर्वांपाशी पोहोचवला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आम्ही येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी हिंदू मुस्लिम एकता रॅली आयोजित करू.
रॅलीचं नियोजन कसं असेल रॅलीचं काय?
आम्ही करमाळ्याच्या सर्व मुस्लिम आणि समाजाला त्याच्यात सहभागी होण्यासाठी बोलवलेलं आहे. ह्याची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याने एकत्र येऊन आम्ही करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही भारताचा 300 फूटचा झेंडा आम्ही घेऊन असणार आहे. परत त्याच्यामध्ये अनेक लोकांना आपल्या समाजाला रिप्रेझेंट करण्यासाठी आपल्या समाजाचे, जसं की हिंदू धर्माचा एक पोशाख, मुस्लिम समाजाचा एक पोशाख, पोशाखामध्ये या आणि आपला सहभाग नोंदवून आम्ही सगळे एक आहोत असा संदेश द्या. काय विषय नाही.